हातकणंगले तालुक्यातील नरंदे हायस्कूलनं देशात दुसरा क्रमांक पटकावून हातकणंगले तालुक्याचं नावलौकिक केलं. त्या यशस्वी विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार संपन्न झाला. नवी दिल्ली येथील यमुना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे अटल इनोव्हेशन मिशन आणि आविष्कार ग्रुप यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या राष्ट्रीय स्तरावरील रोबोटिक्स स्पर्धेत नरंदे हायस्कूल, नरंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र ह्या निवासी अनिवासी शिक्षण संकुलच्या विद्यार्थ्यांच्या टीमचा भारत देशात दुसरा क्रमांक प्राप्त झाला आहे. या स्पर्धेसाठी भारतातील अनेक राज्यांच्या शाळेच्या टीमनी सहभाग घेतला होता. सदर विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत आपल्या कल्पनेतून तयार झाले केलेले दोन रोबोट स्पर्धेत सादर केले होते. हे रोबोट स्वयंचलित असून या विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं त्याचं सादरीकरण, रोबोट निर्मिती कल्पकता, रोबोटचं कार्य, वैज्ञानिक दृष्टिकोन, विशेष गुणांमुळे ही टीम द्वितीय क्रमांकास पात्र ठरली आहे. सदर टीममध्ये नरंदे हायस्कूलचे कुमार श्रेयस संदीप पाटील, ऋतुराज बाजीराव सोनवलकर, स्वराज दयाराम खताळे, सिद्धार्थ किरण पळसकर, सर्व विद्यार्थी इयत्ता नववी हे विद्यार्थी सहभागी झाले होते. सदर विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल नागनाथ एज्युकेशन सोसायटी नरंदेच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख यांच्या हस्ते शाल, बुके, ट्रॉफी, मेडल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच टीम मार्गदर्शक म्हणून शाळा समितीचे चेअरमन हर्षवर्धनदादा देशमुख, सहाय्यक शिक्षक एस ए भिसे यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. Atal lab incharge S N Kumbhar यांनी अटल लॅब विद्यार्थ्यांची तयारी, प्रेझेंटेशन, कोडिंग, रोबोटचं कार्य कसं करतो, त्याचा कालावधी या गोष्टी विशद केला. आपल्या अध्यक्षीय भाषणात बोलताना प्रतापराव देशमुख म्हणाले की विद्यार्थ्यांच्या या यशाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या विद्यार्थ्यांचं यश कौतुकास्पद आहे असं सांगून ह्यातून बालवैज्ञानिक घडतील असा विश्वास व्यक्त केला. राष्ट्रीय स्तरावरील यशानं नरंदे हायस्कूलच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवल्याचं त्यांनी सांगितलं. सदर विद्यार्थ्यांनी स्पर्धेचा अनुभव मनोगतातून व्यक्त केला. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख, सेक्रेटरी सौ नमिताताई देशमुख, शाळा समिती चेअरमन हर्षवर्धनदादा देशमुख यांची प्रेरणा मिळाली. मुख्याध्यापक बी एस खोत, पर्यवेक्षिका सौ एस एस निकम यांचं प्रोत्साहन लाभलं. त्याचबरोबर trainer engineer Rohini Awale, Atal lab incharge S N Kumbhar, प्रयोगशाळा सहाय्यक A G Shinde, A A Gidde, S A Bhise, सौ जे एस पोळ यांचं अनमोल मार्गदर्शन लाभलं. राष्ट्रीय स्तरावरील या यशानं या टीमवर विविध संस्था, पालक, हितचिंतक यांच्यामार्फत अभिनंदनाचा वर्षाव होतोय. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एन एम पाटील यांनी केलं तर आभार यशवंत बोराटे यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.